आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी MJ न्यूजला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ news.
नमस्कार, आपण बघत आहोत MJ news. जाणून घेऊ परिसरातील काही विशेष घडामोडी. मी आपल्यासोबत dadarao wagh. डॉक्टर संतुजी लाड साहेब यांची जयंती मोठ्या उत्साहात ठिकठिकाणी आज साजरी करण्यात आली. डॉक्टर संतुजी लाड साहेब यांची जयंती आज जामनेर शहरात भक्तिमय वातावरणात उत्साहात साजरी करण्यात आली. जामनेर नगर परिषद चौक येथे त्यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. यावेळी विविध मान्यवर, सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संतुजी साहेब यांच्या विचारांचे स्मरण करून त्यांच्या कार्यांचा गौरव आज जामनेर नगर परिषद चौक येथे करण्यात आला. संतुजी लाड साहेब यांच्या जीवनाविषयी आपण काही जाणून घेऊ. संतुजी लाड साहेब हे एक प्रसिद्ध शिक्षणतज्ञ, समाजसुधारक आणि आध्यात्मिक विचारवंत होते. त्यांनी संपूर्ण जीवन शिक्षण, सामाजिक क्षमता आणि मानव सेवेसाठी अर्पण केले. त्यांच्या कार्याचा प्रभाव महाराष्ट्रातील अनेक भागात जाणवतो. डॉक्टर संतुजी लाड यांचा जन्म एक कष्टकरी आणि धार्मिक कुटुंबात झाला. बालपणापासूनच त्यांना शिक्षणाची आवड होती आणि त्यांनी प्रतिकूल परिस्थितीत शिक्षण पूर्ण केले. लहानपणापासूनच ते समाजातील अज्ञान, अंधश्रद्धा आणि विषमता याविरुद्ध जागरूक होते. डॉक्टर लाड साहेब यांनी शिक्षण हे समाज उन्नतीचे प्रभावी साधन आहे या विचाराने शिक्षण प्रसारासाठी मोठे योगदान दिले. त्यांनी अनेक शाळा, महाविद्यालये आणि शैक्षणिक संस्था स्थापन करण्यासाठी प्रयत्न केले. त्यांच्या शिक्षण प्रसाराच्या कार्यासाठी अनेक गरीब आणि मागासवर्गीय विद्यार्थ्यांना शिक्षणाची संधी मिळाली. त्यांचा शिस्तप्रिय आणि विद्यार्थी प्रति प्रेमळ दृष्टिकोन यामुळे हे विद्यार्थीप्रिय शिक्षक आणि मार्गदर्शक म्हणून ओळखले जातात. डॉक्टर संतुजी लाड यांनी सामाजिक सुधारणांसाठी मोठे कार्य केले. त्यांच्या विचारामध्ये समतेला महत्त्व होते. त्यांनी समाजातील जातीभेद, अंधश्रद्धा आणि अशिक्षण याविरुद्ध लढा दिला. त्यांनी महिलांचे शिक्षण, सामाजिक समरसता आणि आत्मनिर्भरता वाढवण्यासाठी विविध योजना राबवल्या. तसेच त्यांनी अनाथ, गरीब आणि वंचितांसाठी आश्रम व मदत संस्था स्थापन केल्या. त्यांचे विचार सर्व धर्म समभाव आणि आध्यात्मिकता यावर आधारित होते. त्यांनी कीर्तन, प्रवचने आणि साहित्याच्या माध्यमातून लोकांमध्ये सद्गुण, संयम आणि सत्याचा प्रसार केला. त्यांचा दृष्टिकोन केवळ धार्मिक नव्हता, तर तो मानवतावादी होता. त्यांच्या शिकवणीत शांती, अहिंसा आणि परोपकार यांना महत्व होते. डॉक्टर संतुजी लाड यांच्या कार्याची दखल घेत त्यांना अनेक राज्य व राष्ट्रीय पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले. त्यांनी केलेल्या सामाजिक व शैक्षणिक कार्यामुळे त्यांना समाजसेवेचे दीपस्तंभ म्हणून गौरवण्यात आले. त्यांच्या कार्याचा वारसा आजही अनेक संस्थांद्वारे पुढे केला जात आहे. त्यांचे विचार आणि तत्वज्ञान यावर आधारित अनेक सामाजिक चळवळी कार्यरत आहेत. डॉक्टर संतुजी लाड यांनी समाजसेवा, समाजासाठी केलेले योगदान आणि शिक्षणाची दिलेली महत्ता यामुळे ते आजही लोकांच्या हृदयात जिवंत आहे. डॉक्टर संतुजी लाड हे केवळ एक शिक्षक नव्हते, तर समाज जागृती करणारे नेतृत्व होते. त्यांचे कार्य आणि विचार पुढील पिढ्यांसाठी प्रेरणादायक ठरत आहे. त्यांच्या जीवन चरित्रातून शिक्षण, सामाजिक समता आणि मानवतेची शिकवण मिळते.
जे का रंजले गांजले त्यास मुनी जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेच जाणावा, या उक्तीप्रमाणे श्री आद्य समाजसेवक संतुजी लाड साहेब यांची आज 184वी जयंती आणि त्यानिमित्त आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. संतुजी लाड साहेब हे खूप मोठे समाजसेवक होते. त्यांच्या विचारांवर, त्यांचे जे विचार होते ते महात्मा ज्योतिबा फुले यांचे विचार होते. महात्मा ज्योतिबा फुले आणि महर्षी धोंडू महर्षी आपले नाही नाही विठ्ठल रामजी शिंदे यांच्यासोबत त्यांनी काम केलेलं आहे. एवढंच नाही तर आपले महात्मा ज्योतिबा फुले यांच्या विचारांनी प्रभावित होऊन त्यांनी सत्यशोधक समाजामध्ये अतिशय मोलाची जी भूमिका आहे ती मांडलेली आहे. परंतु आज खंत अशी वाटते की आपल्याला त्यांच्या कार्याबद्दल सांगावंसं वाटत आहे. परंतु जे संतोजी लाड साहेब होते ते हिंदू खाटीक समाजामध्ये 4 मार्च 1941 रोजी त्यांचा जन्म झाला. तो जन्म झाला त्यावेळेस त्यांची परिस्थिती अतिशय बेताची होती, परंतु डॉक्टर कीर्तिकर यांनी त्यांना वैद्यकशास्त्राचे ज्ञान दिले आणि ते एक निष्णात डॉक्टर म्हणून जगासमोर आणि आपल्या भारतासमोर उभे राहिले. एवढेच नाही तर समाजाबद्दल त्यांची खूप जबरदस्त आपुलकी होती. त्यांनी समाजासाठी प्रबोधन कार्यक्रम अवलंबले. 2 मुलींना त्यांनी दत्तक घेतले आणि त्या मुलींचे लग्नसुद्धा केले. एवढंच नाही तर त्यांनी त्यावेळेचे जे दीनबंधू हे वृत्तपत्र होतं, त्या दीनबंधू वृत्तपत्रामध्ये अतिशय डबघाईला, आर्थिक परिस्थितीमुळे ते डबघाईला आलेलं होतं, तर त्यांनी स्वतःची संपत्ती त्या दीनबंधू वृत्तपत्राला दिली आणि ते दीनबंधू वृत्तपत्र हे चालू ठेवलं. एवढंच नाही तर सत्यशोधक समाजाचे 1912 रोजी जे अधिवेशन घडलं झालं होतं नाशिकला, त्या ठिकाणी त्यांनी त्या परिषदेचे ते अध्यक्ष होते. एवढंच नाही तर 1885मध्ये सत्यशोधक समाजाचा जो खूप मोठा उत्साह त्या ठिकाणी पार पडला होता, तिथे सुद्धा त्यांनी अतिशय महत्त्वाची भूमिका त्या उत्सवामध्ये पार पडलेली होती. तसेच ठाण्याला जे काही तिसरं सत्यशोधक समाजाची परिषद झाली होती, त्या तिसऱ्या परिषदेला सुद्धा संतुजी लाड यांनी स्वतःची संपत्ती दान केली होती. अशा प्रकारचे अतिशय महान कार्य हे संतुजी लाड साहेबांचं होतं. एवढंच नाही तर 1906 ते 1908 या दरम्यानमध्ये आपले शिंदे साहेब, महर्षी शिंदे साहेब, विठ्ठल रामजी शिंदे यांनी त्यांची जी काही एक मंडळ होतं, त्या मंडळाचं नाव होतं भारतीय सहाय्यकारी मंडळ. या मंडळाच्या थ्रू त्यांनी 1906 ते 1908 दरम्यान एक दवाखाना त्या ठिकाणी मोफत दवाखाना सुरू केला होता आणि त्या दवाखान्यामध्ये मोफत उपचार देण्याचं काम श्री संतुजी लाड साहेब यांनी केलं आणि तेही मोफत. त्यावेळेस अस्पृश्यता ही खूप कठीण बाब होती आणि अस्पृश्य समाजातील जे काही रुग्ण असतील त्या रुग्णांना त्यावेळेचे डॉक्टर दुरूनच त्यांची तपासणी करत होते, परंतु लाड साहेबांनी त्यांना प्रेमाने जवळ घेतलं आणि त्यांचा उपचार हा मोफत केला. एवढंच नाही तर त्यांनी ठाण्याला रात्रीच्या शाळासुद्धा चालवल्या. असे हे महान समाजसेवक, आज त्यांची जयंती, त्यानिमित्त या ठिकाणी आपण सर्वजण जमलेलो आहोत. एवढंच नाही तर पक्षघाताने 1916 रोजी त्यांचं दुःखद निधन झालं आणि इथे मी त्यांच्याबद्दलची दोन शब्द माहिती संपवतो.
डॉक्टर संतोजी लाड साहेबांचा.
लाड साहेबांचा.
मात्रम. आज नगरपालिका चौकामध्ये संतुजी लाड यांची जयंती मोठ्या जल्लोषात साजरी केली जाते. संतोजी लाड यांना प्रथम भाषणकार म्हणून या भारतामध्ये ओळखलं जातं. त्याच्या मागचं मुख्य कारण म्हणजे जे नारायण मेघाजी लोखंडे यांनी दीनबंधू नावाचं साप्ताहिक चालू केलं होतं आणि त्यांची परिस्थिती, आर्थिक परिस्थिती डबघाईला आली होती आणि अशा अवस्थेमध्ये संतुजी लाड यांनी जी स्वतःची संचित संपत्ती होती, जी साठवलेली जमा केलेली संपत्ती होती, ती सर्वस्वी संपत्ती जवळजवळ त्या कालावधीमध्ये 40,000 रुपये या दीनबंधू साप्ताहिकासाठी त्यांनी लावले आणि छापखाना सुरू करून हे दीनबंधू साप्ताहिक पुनश्च एकदा त्या दीनबंधू साप्ताहिकाचा पुनरुज्जीवन या ठिकाणी संतुजी लाड यांनी केलेलं आहे. आणि म्हणून या दीनबंधू साप्ताहिकामध्ये 1896 मध्ये संतुजी लाड यांना भारतातील प्रथम भाषणकार म्हणून त्यांना गौरवण्यात आलेला आहे. संतुजी लाड यांनी प्लेगच्या साथीमध्ये प्लेगच्या हॉस्पिटलमध्ये जे प्लेगग्रस्त रुग्ण होते त्यांची सेवा केलेली आहे. खूप अतोनात अशी सेवा यांनी म्हणजे स्वतःच्या जीवाकडे न बघता प्लेगग्रस्त रुग्णांची सेवा त्यांनी केलेली आहे. खूप सांगण्यासारखं त्यांच्याबद्दल. विठ्ठल रामजी शिंदे असतील, महात्मा ज्योतिराव फुले असतील, यांच्यासोबत त्यांनी या ठिकाणी खांद्याला खांदा लावून काम केलेलं आहे. अशा या महान पुरुषास, समाजसेवकास, आधुनिक भारतातील समाजसेवक, थोर समाजसेवक संतुजी लाड यांच्या स्मृतीस मी शतशत नमन करतो. धन्यवाद. जय.
डॉक्टर संतुजी लाड साहेब यांची जयंती कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी जामनेर येथील स्थानिक हिंदू खाटीक समाज बांधव, जामनेर तालुका व सामाजिक संघटनांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. डॉक्टर संतुजी लाड साहेबांचे विचार नव्या पिढीपर्यंत पोहोचवणे ही आपली जबाबदारी आहे, असे प्रतिपादन प्रमुख मान्यवरांनी जयंती साजरी करताना प्रतिक्रिया दिल्या.
मी आमच्या सर्व खाटीक समाज बांधवांच्या वतीनं डॉक्टर संतुजी लाड साहेब यांच्या जयंतीनिमित्त सर्व समाज बांधवांना व आमच्या खाटीक समाज बांधवांना जयंतीच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.